अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य प्रताप सरनाईक यांनी गेल्या अनेक वर्षापासूनची त्यांची गोविंदाच्या बाबतीमध्ये सार्वजनिक सुट्टी मिळावी, त्याचबरोबर त्यांचा विमा काढावा, जे दुर्दैवाने दुर्घटनाग्रस्त गोविंदा होतात त्यांच्यासाठी, आणि या खेळाचा जो समावेश जो आहे साहसी खेळांमध्ये जसं कबड्डी, खो खो इतर ज्या स्पर्धा होतात यामध्ये व्हावा अशी प्रकारची मागणी होती. सकाळी सुनील प्रभू यांनी देखील एक मुद्दा उपस्थित केला होता की विम्याच्या संदर्भामध्ये, आणि आपण अध्यक्ष महोदय सार्वजनिक सुट्टी जाहीर केलीच आहे, त्याचबरोबर विम्याच्या संदर्भात देखील उपमुख्यमंत्री महोदयांनी सकाळी भाष्य केलं होतं. विम्याचा जो काही आपण निर्णय घेतलेला आहे तो गोविंदा अगदी जवळ असल्यामुळे त्याला त्या प्रक्रियेला थोडा विलंब लागेल आणि म्हणून आपण जे गोविंदा दुर्दैवाने अशा घटना घडू नयेत, परंतु एखाद्याचा दुर्दैवी मृत्यू झाला तर आपण शासनाकडून त्यांना दहा लाख रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर जबर जखमी जर झाला तर त्याला साडेसात लाख रुपये आणि काही हातपाय जर मोडला, फ्रॅक्चर झाला, दुर्दैवाने होऊ नये परंतु झालं तर पाच लाख रुपये असा देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी क्रीडा प्रकारामध्ये समावेश जो करायचा आहे या बाबतीत देखील सर्वच गोविंदांची मागणी गेल्या अनेक वर्षापासूनची होती आणि म्हणून या गोविंदा उत्सवाचा क्रीडा प्रकारात समावेश करून प्रो गोविंदा म्हणून स्पर्धा देखील राबवाव्यात आणि या स्पर्धा राज्य शासनाकडून चालू केल्यानंतर स्पर्धकांना बक्षिसाची रक्कम ही शासनाकडून मिळेल. त्याचबरोबर इतर खेळांप्रमाणे या गोविंदांना देखील शासकीय नोकऱ्यांमध्ये जो काही पाच टक्के कोटा आहे त्याचाही लाभ घेता येईल आणि शासनाच्या इतर सुविधांचा देखील त्यांना लाभ मिळेल. आणि म्हणून हा इतर देशामध्ये स्पेन, चीन सारख्या देशामध्ये देखील पिरॅमिड म्हणून या खेळाचा क्रीडा प्रकारामध्ये समावेश आहे. आणि ज्याप्रमाणे आपलं परंपरा पारंपरिक जे खेळ कबड्डी, खो खो, कुस्ती, मल्लखांब यासारख्या खेळांना शासनाने क्रीडा प्रकारात समाविष्ट केलेला आहे, त्याप्रमाणे या दहीहंडी उत्सवाचा देखील क्रीडा प्रकारात समावेश करून पुढील वर्षामध्ये राज्यभरात कबड्डी, खो खो सारखे इतर खेळांप्रमाणे प्रो गोविंदा स्पर्धा देखील घेण्याचा निर्णय या ठिकाणी शासनाने घेतलेला आहे. आणि विमा कवच जे आहे त्या बाबतीमध्ये मी आपल्याला बोललेलो आहे की विमा आपण जो त्याचा जे कवच देणार आहोत ते इतक्या फास्ट आपल्याला करता येणार नाही, परंतु ते पुढच्या वर्षी लागू होईल. परंतु तोपर्यंत दहा लाख, साडेसात लाख रुपये आणि पाच लाख रुपये शासनाकडून त्यांना मदत.